Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी शहरामधनं सात सप्टेंबर रोजी सकाळच्या दरम्यान भर बाजारपेठेमधनं एका आठ वर्षीय अल्पवयीन मुलीचं अपहरण करण्याचा प्रयत्न झाला आहे. मात्र काही तरुणांनी परप्रांतीय आरोपी तरुणाला जागेवरच रंगेहात पकडलं, त्यामुळे पुढील अनर्थ टळलाय. या घटनेमधील आठ वर्षीय अल्पवयीन मुलगी ही इयत्ता तिसरीमध्ये शिकते. ती राहुरी शहरामधील मुलनमाथा परिसरात तिच्या कुटुंबासोबत राहते. सात सप्टेंबर रोजी सकाळी आठच्या दरम्यान ती मुलगी तिचे वडील काम करत असलेल्या दुकानात पैसे आणण्यासाठी गेली होती आणि ती पुन्हा घरी जात असताना ती शहरामधील भागीरथीबाई शाळा परिसरात रस्त्यानं जात असताना एक परप्रांतीय तरुण तिला म्हणाला की माझ्याबरोबर चल, मी तुला तुझ्या आईकडे सोडतो. तेव्हा त्या मुलीनं नकार दिला. त्यावेळी त्या परप्रांतीय तरुणानं त्या मुलीचा हात धरून तिला जबरदस्तीनं तो घेऊन जात होता. त्यावेळी त्या मुलीनं आरडाओरडा केला. त्यावेळी तिथे असणाऱ्या एका चहाच्या दुकानामध्ये काही तरुण चहा पित होते. त्यांनी हा प्रकार पाहिला. त्यांनी सदर मुलीची चौकशी केली. तिनं घडलेला प्रकार तरुणांना सांगितला. त्यावेळी तरुणांनी मुलीचं अपहरण करून घेऊन जात असलेल्या तरुणाला विचारलं असता त्यानं मुका असल्याचं भासवून उडवा उडवीची उत्तरं दिली आहेत. मात्र संतप्त तरुणांनी त्या परप्रांतीय तरुणाची यथेच्छ अशी धुलाई केली आहे. तेव्हा तो बोलू लागला. दरम्यान त्यानं चार ते पाच वेळा मोठ्यानं शिट्टी मारली, जणू काही त्यानं आपल्या साथीदारांना इशाराच केला अशी माहिती मिळते. त्यानंतर तरुणांनी त्याला पकडून राहुरी पोलीस ठाण्यामध्ये आणलं आणि पोलिसांच्या ताब्यात दिलंय. त्यानंतर पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस पथकानं घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. तसेच परिसरामधील सीसीटीव्ही फुटेज मिळवण्याचा देखील प्रयत्न सुरू आहे. सदर व्यक्ती हा कोणत्या राज्यामधील आहे, त्याच्याबरोबर आणखी कोण कोण आहे याचा तपास पोलीस करतायत. गणेश उत्सव सुरू होते असं असताना बाजारपेठेमध्ये प्रचंड गर्दी होतीये. एवढ्या गर्दीच्या ठिकाणी एका अल्पवयीन मुलीचं अपहरण करण्याचा प्रयत्न केला जातोय. या घटनेमुळे आता तालुक्यात पालक वर्गात प्रचंड खळबळ उडाली आहे. या घटनेबाबत दुपारी उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.